रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा छान असा सर्व महिला करणार आहेत. तर माझ्या बहिणीनं तिच्या घरी कशा पद्धतीनं डेकोरेशन केलं, रांगोळी काढली, तिच्या सासूबाईंनी कसं डेकोरेशन केलं ते दाखवलेलं आहे. व्हिडिओ छान इंटरेस्टिंग आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर माझे मिस्टर काय करतात ते तुम्हाला थोडक्यात थोडंसं सांगतील, माहिती देतील. आणि आपल्या घरी पण राममूर्ती आलेली आहे, पण मी त्याची नाही का देवाऱ्यामध्ये अजून पूजा केलेली नाही आहे, कारण की मला थोडीशी अडचण असल्यामुळं मी ती पूजा करू शकले नाही. पण सर्व काही अडचण आपली झाली की आपण आपले राम जे आहेत ते छान असे फुलांनी वगैरे सजवून त्याची स्थापना आपण आपल्या मंदिरात करणार आहे. तर आजचा व्हिडिओ माझे मिस्टर काय करतात त्याच्यावरती थोडासा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. आणि अजून कोणी नवीन ताई, दादा, मावशी, माझे मित्र असतील ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही, नवीन बघत आहेत, तर जर त्यांना खरंच माझे व्हिडिओ आवडले असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुमचे दादा, माझे मिस्टर आता त्यांच्या कामाची थोडक्यात इथं माहिती देणार आहेत. आणि बघा, आपल्याला आहे ना अयोध्यावरून अशा पद्धतीची रामाची मूर्ती आलेली आहे आणि सर्व त्यांचे जे काय म्हणतात वस्ती मित्र आहेत ना, त्यांना अशा देण्यात आलेली आहे.
वस्ती.
तर ही जरा काढून दाखवा. तर अशा पद्धतीनं आहे ना ही सर्व वस्ती मित्रांना अशा प्रकारे मूर्ती वाटप करण्यात आलेली आहे आणि ही सर्व भाग जनसेवक त्यांना देण्यात आलेली आहे. तर आता त्यांनी थोडक्यात त्यांची माहिती सांगतील, आपण ऐकूया.
दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या रामलल्ला मूर्तीचे जे प्रतिष्ठापना झालेली आहे, या कार्यक्रमाचे औचित्य साधून माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आमच्या अनुलोम या संस्थेच्या माध्यमातून आमच्या अनुलोम या सामाजिक संस्थेला एक जानेवारी दोन हजार सोळापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासकीय योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचवायचे काम आमच्या अनुलोमचे जे भागजनसेवक आहेत महाराष्ट्रातील, या सर्व महाराष्ट्रातील आमचे जे अनुलोमचे भागजनसेवक आहेत त्यांच्या माध्यमातून प्रत्येक प्रत्येक भागामध्ये साधारण बत्तीस वस्तीमित्र आमचे काम करतात. साधारण दहा हजार मतदारामागे एक वस्तीमित्र अशी आमची रचना असून या वस्तीमित्रांच्या माध्यमातून आतापर्यंत सामाजिक काम चांगल्या प्रकारे झालेलं आहे आणि असेच काम हे काम शासकीय योजना गोरगरिबांपर्यंत मिळवून देणे म्हणजे एक दैवी काम आहे, ईश्वरी काम आहे. आणि या ईश्वरी कामासाठी प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद आमच्या वस्तीमित्रांच्या पाठीशी कायम असावेत आणि अशीच प्रेरणा पुढील काळामध्ये आमच्या वस्तीमित्रांच्या माध्यमातून असे सामाजिक काम व्हावे या व्यापक उद्देशाने माननीय देवेंद्रजी फडणवीस माननीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी आमच्या अनुलोम या सामाजिक संस्थेचे जे वस्तीमित्र आहेत या वस्तीमित्रांना एक प्रेरणा म्हणून त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या देवाऱ्यामध्ये या प्रभू श्रीरामांच्या प्रभू श्रीरामांची मूर मूर्ती कायमस्वरूपी पूजली जावी आणि या प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद त्यांच्या कायम पाठीशी असावेत म्हणून ही सदरची मूर्ती दिलेली आहे. आणि त्यासोबतच ही ही मूर्ती दिलेली आहे आमच्या वस्तीमित्रांसाठी आणि ही मूर्ती आहे ती आमचे जे भाग जनसेवक आणि आमचे जे आमच्या अनुलोमचे जे प्रत्येक विधानसभेला जे काम भागामध्ये काम करतात त्यांच्यासाठी ही मूर्ती त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या देवाऱ्यामध्ये पूजन करण्यासाठी ही मूर्ती दिलेली आहे. धन्यवाद.
आणि तुम्हाला कसं वाटलं ह्या मूर्त्या वगैरे वाटताना, कसा अनुभव आलेला आहे तो पण थोडा शेअर करा.
या या आता साधारण सोलापूर सोलापूर मा लोक उपविभागामध्ये साधारण एकशे साठ मूर्त्यांचंही वाटप केलेलं आहे. प्रत्येक भागामध्ये बत्तीस वस बत्तीस. तर या प्रत्येक ठिकाणी एकदम उत्साहाचं वातावरण आहे लोकांच्यामध्ये. प्रभू श्रीरामांच्या या म मंदिर जे निर्माण झालेले आहे अयोध्येमध्ये, साधारण पाचशे वीस वर्षापूर्वी बाबर या राजाने, या इस्लामी राजानं त्यांच्या आधिपत्यामध्ये असलेल्या या अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा मंदिरात मंदिर पाडून त्या ठिकाणी बाबरी मशीद उभा केली होती. आणि तेव्हापासून हे अयोध्येचं जन्मभूमी असलेले हे अयोध्येतलं जे ठिकाण आहे या ठिकाणी प्रभू श्रीरामांची मंदिर आज तागायत झालं नव्हतं, परंतु माननीय देशाचे खंबीर नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी आणि यांनी चांगल्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करून कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामधून हे सर्व केसेस जिंकून प्रभू श्रीरामांचे मंदिर पुन्हा एकदा या अयोध्येतील मंदिरा जन्मठिकाणी उभा राहून बावीस तारखेला जो प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे या संदर्भात लोकांच्या मध्ये अतिशय जागृती असल्यामुळे त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारे स्वागत करून, पदयात्रा करून त्यांनी घरामध्ये या मूर्तीचं स्वागत केलं. आणि या मूर्ती प्रदान सोहळे, प्रदान वाटप हा शब्द आम्ही वापरत नाही, कारण प्रदान या मूर्तीचं चांगल्या पद्धतीनं आमच्या वस्तीमित्रांच्या घरी या रोजचं देवाऱ्यामध्ये पूजन व्हावं आणि त्यांना एक चांगली प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही ही मूर्ती प्रदान सोहळे आम्ही प्रत्येक वस्तीमध्ये घेतलेले आहेत. आणि हे प्रदान सोहळे इतके चांगले आणि लोकांच्या भावनिक धार्मिकतेनं हे सोहळे पार पडले. काही ठिकाणी ढोल ताशे होते, हलग्या होत्या, काही ठिकाणी बँजो होते आणि अशा एकदम दे काही ठिकाणी दिंडी, कीर्तन अशा पद्धतीने एकदम चांगल्या पद्धतीने उत्साह झाल्यामुळे लोकांमध्ये जबरदस्त उत्साह या अयोध्येतील मंदिरामध्ये दिसून आला. त्यामुळे स्वतः मलाही यामध्ये अतिशय गर्व वाटला की या संस्थेचे मी हे काम करतो, की बाबा ह्या संस्थेचं काम करत असताना ह्या प्रभू श्रीरामांची मूर्ती प्रदान करण्याची सुवर्णसंधी आम आम्हाला मिळाली. आणि अक्षरशः काही ठिकाणी आम्ही मूर्ती द्यायला गेलो तर आमच्या पाया पडले, त्या वस्तीमित्रांच्या कुटुंबाचे सदस्य आमच्या पाया पडत होते, त्या वस्तीमधील लोक पाया पडत होते. फार भारावून आम्ही गेलो आहे. आणि असा हे असलं काम आहे ते खरंच आम्ही पूर्वजन्मी कुठं पुण्यही केलेले होते, म्हणून हे काम, हे चांगलं कार्य आमच्या हातून घडलं. आणि मी खरंच या अनुलोम संस्थेचे मी आभार मानतो की आमच्या सारख्या ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडून असं चांगलं काम घडलं, घडवून घेतलं, त्याबद्दल शतशः आभार. धन्यवाद.
अनुलोम सारख्या सामाजिक संस्थेचं काम माझे मिस्टर करतात, तुम्ही ऐकलं असेल. तर अशा पद्धतीनं जे लहान मूर्ती आहेत ना त्या अशा पॅकिंग करून आलेल्या आहेत, काही कागदात आलेल्या आहेत. आणि पुढचा व्हिडिओ पूर्ण पहा. माझ्या बहिणीच्या घरचा आहे ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथं मी दाखवलेला आहे. हे तिच्या सासूबाईंनी केलेलं आहे छोटंसं एका साईडला, आणि तिनंही बघा केलेलं आहे. दोघींनाही खूप छान अशी आवड आहे डेकोरेशनची वगैरे, पण तिच्यापेक्षा मी तर म्हणेन की तिच्या सासूबाईंना खूप छान अशी डेकोरेशनची आवड आहे. तर दोघींनी मिळून इतकं छान असं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला छान असं डेकोरेशन केलेलं आहे, हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर मग मी भाजी वगैरे केलेली आहे. तर ह्याला तुम्ही शेंगदाण्याची आमटी म्हणू शकता किंवा शेंगदाण्याचं झिरकं म्हणू शकता, कारण की नाशिक साईडला ह्याला झिरकंच असं म्हणतात आणि ह्याच्याबरोबर भजी वगैरे त्या साईडला खातात. पण मी म्हटलं तर चला आपण पण अशा पद्धतीनं जरा ट्राय करून बघूया. तर पहिल्यांदा मी एकदा केलेली होती अशा पद्धतीनं ना शेंगदाण्याची आमटी, आणि खूप छान आणि टेस्टी लागली. भाताबरोबर चपातीबरोबर इतकी सुंदर लागली ना, तर म्हटलं नेक्स्ट टाइम पण आपण बनवूया आणि तुमच्याबरोबर थोडीशी शेअर करूया. तुम्हीही नक्की करून बघा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
आणि अजून कोणी नवीन ताई, दादा, मावशी, माझे मित्र असतील तर त्यांनी चॅनलला आपल्या subscribe करा. आणि आत्तापर्यंत छान प्रतिसाद दिलेला आहे, छान आपली फॅमिली वाढलेली आहे. अशीच पुढं पुढं आपली फॅमिली वाढत राहो. तर आता ह्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे तुम्ही पाहिलेलं आहे, तरी पण मी पुन्हा एकदा सांगते. एक मूठभर छान असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर, आपल्या आवडीनुसार जेवढं आपल्याला तिखट पाहिजे तितक्या मिरच्या टाकायच्या, जिरे टाकायचं आणि छान असं पाणी घालून हे बारीक करायचं आहे. पुन्हा कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी इथं टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. ते छान तडतडलं की मग आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. तुमच्याकडे ओला कढीपत्ता असेल तर खूपच छान, पण माझ्याकडं नव्हता, वाळलेला होता तो टाकलेला आहे. त्याचबरोबर अर्धा लहान चमचा हळद टाकलेली आहे आणि जे आपण आहे ना शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत ते पण बघा तेलामध्ये असे ओतलेले आहेत आणि छान असं ह्याला एक पाच ते दहा मिनटं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर तुम्ही गरम पाण्याचा वापर करू शकताय किंवा गार पाण्याचा वापर करू शकताय. तर मी आहे ना हेच भांडं धुवून आहे ना ह्यामध्ये थंडच पाणी ओतलेलं आहे आणि छान असं आता हे मिक्स करून घेते. त्याच्यानंतर थोडंसं अजून हा रस्सा वाढवलेला आहे, कारण की आहे ना हा शिजून थोडं घट्ट होते ही आमटी, त्यासाठी. तर घरामध्ये काही भाजी वगैरे नसली ना तर अशा पद्धतीनं नक्की करा, सर्वांना खूप अशी आवडेल. तर चवीनुसार इथं मी मीठ वापरलेलं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं टाकलेलं आहे, कारण की मला कमी वाटलं त्यासाठी. तर छान असं मिक्स करून घेतलं आणि आहे ना कोथिंबीर कट केलेली टाकलेली आहे. आणि ही भाजी शिजताना आहे ना आपल्याला गॅस कट्ट्यापासून एकदम बाजूला जायचं नाही, तिथंच थांबायचं किंवा दुसरं काहीतरी काम करायचं, कारण की इथं पाहू शकताय अशा पद्धतीने ह्याला उकळी आली ना तर फेस येतो आणि मग हे खाली उतू जा जाण्याचे चान्सेस खूप असतात. बघा लहान गॅस आहे आणि तरी पण ह्याला असं फेस वगैरे येतोय. तर एक छान पंधरा मिनटं अशी उकळली की गॅस आपण बंद करायचा आहे, कारण की भाजी लगेच शिजते, जास्त काही वेळ लागत नाही. त्याच्यानंतर आहे ना बघा मी जे की आमच्या घरी राममूर्ती आलेली होती, तर माझं जी अडचण तेन होती ती सर्व काही झालेली होती. त्याच्यानंतर मग मी अशा पद्धतीनं आहे ना रामाच्या मूर्तीची स्थापना करून छान अशी रांगोळी काढली. रांगोळी काही मी बघूनच काढलेली आहे, शेअर चॅटवरती फोटो आलेला होता त्या दिवशी, तर तो मी एक डाउनलोड करून घेतला होता आणि तशाच पद्धतीने मी रांगोळी काढलेली आहे. आणि छान अशी ही रामाची मूर्ती. आणि तुम्हाला आजची पूजा कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि संध्याकाळी अशा पद्धतीनं दिसत होतं. आजचा हा छोटासाच व्हिडिओ आहे, दोन तीन दिवसाचं सर्व काही दाखवण्याचा मी इथं प्रयत्न केलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला subscribe करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला परत एकदा सांगते की सबस्क्राईब करा. तर चला आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.